वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलंय की अजितदादांचा पक्ष हा अ, पवार आणि पाटीलांचा राहिला नाही, तो आता गुलाम झालाय अमित शहांचा, असं म्हटलं.
मी का उत्तर देऊ अशा व्यक्तीच्या स्टेटमेंटला? माणूस आता गेलाय, म्हणजे अजितदादा आता जेमतेम काहीतरी तीन चार दिवस झाले, त्यावर तरी राजकारण करू नका. त्यांच्या आत्म्याला जरा शांती मिळू द्या. ह्या सग हे सगळे विषय नंतर बोलता येत नाही का? काय घाई लागली तुम्हाला? कुठले तर्क लावताय तुम्ही? काय संबंध आहे अमित शहा साहेबांचा आणि पवार साहेबांच्या पक्षाचा? अहो, त्यांची अवस्था बघा घराची. मी त्यांच्या घरात जाऊन आलो, तेवढं हे दाखवलं नाही, माणुसकी दाखवली नाही संजय राऊतांनी अजितदादांच्या घरी जायची किंवा जिथे अंत्यविधी होत होता तिकडे जायची. मी घरात जाऊन आलोय साहेब, काय अवस्था आहे ना त्या घराची, जाऊन त्यांनी बघून यावी आणि मग टीका करावी. अहो, सगळीकडे राजकारण, काहीतरी भान ठेवा. आपण माणूस आहोत अगोदर, मग कोण राजकारणी आहे, मग कोण खेळाडू आहे. सगळीकडे राजकारण बरोबर नाही आणि एवढा नीचपणा राजकारणामध्ये पण बरोबर नाही. कुठेतरी स्तर असला पाहिजे राजकारणाला, कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे. माणूस गेलाय हो, करता माणूस घरातला गेलाय, आपण काय बोलतोय जरा तरी भान ठेवा. सगळीकडे नीचपणाने वागू नका, बरोबर नाही. महाराष्ट्राच्या कल्चरसाठी पण बरोबर नाही. ही काय महाराष्ट्राची संस्कृती नाही.
राज्यसभेमध्ये काल त्यांनी एक असाही उल्लेख केलाय की अ, अजित पवारांच्या विमानामध्ये भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती.
म्हणून मी तुम्हाला बोललो ना, सगळीकडे राजकारण करणं बरोबर नाही. ते उद्या काही म्हणू शकतात. त्या माणसाला काय आहे का कोणाचं, त्यांना काय फिलिंग आहेत काय कुठल्या कोणाच्या कुटुंबाबद्दल? मी त्या माणसाच्या प्रश्नांना उत्तर का देऊ? आणि कुठली फाईल कुठले आहे, कुठे आहे, हे संजय राऊतांना कोण सांगून करताय का? पण तुमच्या समोर ते काय जे पुडी सोडतात ना, ते तुम्ही रोजच्या रोज बोलता, त्यांना त्याला त्यांना वाव मिळतो. तुम्ही वावच देऊ नका अशा माणसाला. दोन दोन दिवसात महाराष्ट्र विसरेल आहे संजय राऊताला. तुम्ही जर त्याला वाव दिला नाही ना हे सगळं विचारून, कुठे काय हातपाय नाही, कुठल्या विषयाला कुठे संबंध नाही, काही बोलायचं त्यांनी आणि आम्ही उत्तर द्यायचं, एवढे काय स्वस्त आम्ही झालो नाही.